Beed citizen live update.
Beed ST महामंडळाच्या बसने तीन तरुणांना चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बीड परळी रस्त्यावर असलेल्या घोडका राजुरी फाट्यावर आज रविवारी सकाळी हा अपघात घडलाय. अपघातात पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघांवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहे. दररोजप्रमाणे आजही पहाटे सर्वजण व्यायामासाठी रस्त्यावर गेले होते. पोलीस भरतीची तयारी करणारे पाच तरुण आज रविवारी सकाळी बीड परळी रस्त्यावर व्यायामासाठी गेले होते. दरम्यान एका भरधाव एसटी बसने त्यांना चिरडले. या दुर्दैवी घटनेत सुबोध बाबासाहेब मोरे वय 20 वर्ष, विराज बब्रुवान घोडके वय 19, ओम सुग्रीव घोडके वय 20 वर्ष या तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर दोघे जण गंभीर जखमी झाले. सध्या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बीड तालुक्यातील घोडका राजुरी येथील पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या तीन तरुणांना एसटी बसने चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही दुर्दैवी घटना अत्यंत दुःखदायक असल्याची भावना आमदार संदीप क्षीरसागर यांनी व्यक्त केली आहे. तसेच सदरील तरुण हे सर्वसामान्य घरातील आणि गरीब परिस्थितीत असल्याने शासनाकडून त्यांच्या कुटुंबियांना मदत व्हावी अशी मागणीही घोडका राजुरी ग्रामस्थ, मृत तरुणांचे नातेवाईक व मतदारसंघाच्या वतीने आमदार संदीप क्षीरसागर यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. त्यानुसार मंत्री सरनाईक यांनी प्रत्येकी 10 लाख रुपये इतकी मदत कुटुंबियांना जाहीर केली आहे. शासनाने जाहीर केलेली मदत कुटुंबियांना मिळेपर्यंत पाठपुरावा करणार आहे. यासोबतच ग्रामस्थ व नातेवाईक यांच्या मागणीनुसार कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीत सामावून घेण्याबाबतही शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं आमदार संदीप क्षीरसागर यांनी सांगितले आहे.
व्यायाम काढत होतो. माझं थोडं व्यायाम काढणं झालं होतं, म्हणजे मी बसलोच होतो समजे संगच म्हणजे, आणि तितक्यात एसटी का नाही बघितले आम्ही, पलीकडून चालली होती, पण एकाएकीच फास्टमध्ये होती ती, एकाएकीच इकडं वळली डायरेक्ट आमच्या ते मित्राच्या अंगावर. मग मी सावरलं थोडं जरा पलीकडे गेलो मग.
किती दिवसापासून प्रॅक्टिस करतास?
एक वर्ष झालं.
काय नाव आहे तुझं?
दर्पे आदित्य बेहरा.
हा जो सुरक्षा सप्ताह चालू आहे, माझ्या मते जर हा जो सुरक्षा सप्ताह चालू आहे याच्यामध्ये जे नागरिक आहेत तर त्यांना आपल्या रस्ते अपघाताबद्दल सुरक्षा कशी बाळगावी याबद्दल माहिती देणं खूपच महत्त्वाचं आहे. पण जो आपल्या बीडमधून जाणारा प्रमुख मार्ग आहे लक्ष्मी चौक आणि इकडचा संभाजी राजे जो चौक आहे या ठिकाणी कसल्याही प्रकारचं सुरक्षेचं प्रमाण पाहायला मिळत नाही. Continuously back to back back to back अपघात होतच आहेत आणि त्या अँगलने अपघात आणि सुरक्षेच्या संदर्भामध्ये जे प्रमुख मार्ग आहेत त्या ठिकाणी तुम्ही ट्रॅफिक पोलीस जे आहेत तर तिथं तुम्ही स्टँड करावे. त्यानंतर सिग्नलचं पण एक तिथं आयोजन करण्यात यावं अशी मी सरकारला विनंती करते. नुकतीच आज एक घडलेली घटना आहे, ताजी घटना आहे. सकाळी सकाळी ज्या अपघात झालेला आहे, बसने त्या मुलांना उडवलेला आहे. हा खूप दुर्दैवी अपघात झाला आहे असं म्हणता येईल. एका परिवारावर ॲट ए टाईम तीन परिवारांवर हा काळाने घाला घातलेला आहे. अगदीच सकाळी काही लोक झोपेतच असतात आणि त्या वेळेमध्ये हा अपघात झालेला आहे. महामंडळाच्या एसटीकडून हा झालेला अपघात आहे. त्यामुळे महामंडळाने त्यांच्या चालकांवर नियंत्रण ठेवावं, ही तरतूद करण्यात यावी, अशी मी या सप्ताहाच्या निमित्ताने एक विनंती करते सरकारला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.